रोहन, तुला इज्जतीत सांगतोय, तुझी नाटकं बंद कर म्हणून. तुला असा कुच्चा देईल ना. बाहेर चल आणि मग आत चल. अरे पडलो असतो ना मी तोंडावर, देईल रप म्हणे तुला. त्या पोराच्या मागे लागलाय बाहेर निघ म्हणून. काय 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 मराठीत बोल, मराठीत बोल. काय प्रॉब्लेम आहे तुझा?
मी पुसलं पण
मग पुसून काढला, उपकार केला.
तुमच्या पाय बघा
काय झालं आमच्या पायांना? रोग आलाय काय आमच्या पायाला?
किचल बघा तुमच्या पायाला.
किचड नाही म्हणायचं, चिखल म्हणायचं. तुला मराठी शिकवतो तुला पाचवीला जाऊपर्यंत.
चिखल बघा.
सोड की त्याचा पाय. इकडं बघा.
मी जर मी जर मारलं ना मला काय बोलायचं.
अरे सोड की त्याला. तुला रोहन कुच्चा खाशील तू माझा, हा?
ये बाबा. ते मग
सकाळी शाळेत पण जाताना माकड तोंड तुझं तसंच होतंय. खाली बस बरं. माझी मान आकडली नाही तर तुझं असं तोडूनच टाकतो बघ तुला.
मान
एकतर माझी मान अं, त्रास देईल मला. का मारती ग त्याला?
तो मार बुद्धे के खाते तुझं.
हा, तुला केक आणतो.
अरे जा बरं.
काय झालं, अं, रोहननं काय केलं, घरात पोछा मारला, फरशी लाद्या त्यानं साफ केल्यात.
ओ चित्र काय रे देख रहा.
लाद्या त्यानं साफ केल्यात. मग तो आम्हाला मधी पण येऊ देईना. तुमचे पाय घाण आहे ते म्हणतोय, बाहेर निघा म्हणतोय.
उगं पड उगं.
नाही, मस्त केलंय स्वच्छ त्यानं, बघा की.
आहे उगं पड.
आणि त्या आर्यनला पण आतमध्ये येऊ देईना आणि मला पण आतमध्ये येऊ देईना. जिथं जिथं पाय पडलंय ना तिथं तिथं फिरवतंय अजून. शोधतंय काय दिसतंय का कचरा आणि जमा करतय. भांडी घासून टाकी, उठ.
बघा किती घाण आहे. पडेल.
शाळेत म्हणलं की नको वाटतंय त्याला. शाळेचं म्हणलं त्याच्या अंगावर काटा येतंय, पण असली काम करायचं म्हणल्यावर सगळ्यात पुढं असतंय तो. त्याला मारतय त्यो बाहेर निघ म्हणून. त्रिशा इकडं हो का? रोहन रड रड एक वेळेस रड कुळ्या रडक्या रड रडक्या. दहा वेळेस फिरवतोय. आम्ही अजून बाहेर जाणार आणि अजून आतमध्ये येणार.
पाय कोणाचं? तुझं पाय काढतो.
तुमचं.
तुला शाळेत जायला काय होतंय रोहन?
शाळेत जात नाही.
सकाळी पहिलं बॅग टाकून गेला. आणि तुम्हाला सांगतो मोबाईलचा विषय, तिला त्या प- भवानीला मोबाईल नेऊ नको म्हणलो की कामाला जात नव्हती आणि जेवण नेत नव्हती, डबा फिबा काय घेऊन जात नव्हती. मग मी परत दूध घेतला, दुधाचा कॅन, आणि तिथंच दूध टाकायला जायचं असते. मग मी जाऊन तो मोबाईल तिच्या जवळ दिला आणि त- डबा पण दिला. मोबाईल कशाला लागतंय म्हणलं तिला मी, म्हणे मला व्हिडिओ काढायला लागतंय. अ म्हणलं तू कुठं तिथं कामावरची व्हिडिओ तर काढते, तुला मोबाईल लागाय सोबत.
पप्पा जोरली जाते मारा.
सकाळी माझं लय डोकं हलवलंय तिनं, शिव्या श्राप दिल्या. ह्या पोरांना काय कळतंय, बारकी आहे ती.
जो तकडं मारा.
आता सगळं साफ करून टाकलंय की. बघ पूजा, रोहन सगळं साफ केलंय बघ. भांडी घास की तेवढे.
अरे साफ केलंय.
घासवलं.
घासवलं का घासलं?
घासलं.
खरं घासलास?
बघा की शिरमुली.
आणि ते तिथंच पडलेत ना भांडे.
हॅलो कर.
ती भांडे तिथंच पडलेत की. तू माझ्या पाया का पडायला आर्यन? इकडं बघा काय करतय, पायाला मा डोकं टेकतय.
जा बरं मारा.
असं का बरं आर्यन?
ए देवा, इधर इधर कर, इधर कर. देखो.
घाण काढ की मग पूस, झाडून काढ की. तू नीट झाडाय नाही. ह्या लाद्याचा प्रॉब्लेम असाच आहे, या आपल्या पायावरची थोडी पण माती पडली ना दिसती. पोरग पायाला असं काय करते, पाय चेक करायला.
किती धुळच आहे.
मग झाडून काढ की. ती झाडून काढ लवकर नीट, चकाचक कर.
तकलो झाड
पुन्हा यो काय केला, त्यानं बॅग दिली तिथं टाकून जाऊन लपला. मी इथून आवाज दिला, रोहन तू जिथं पण असशील तुला माझा आवाज येतच असेल म्हणलं, तू पटकन येऊन बॅग घेऊन शाळेत नाही गेला र तर तुझं खरंच नाही म्हणलं. तर पळत आला आणि बॅग घेऊन गेला. आणि तिला पण मोबाईल दिल्याशिवाय ती पण काय ग बसली, कामाला गेली मग. अरे मग झाड की, असती माती पडतेच.
तो आप करा निकल.
स्टॉप करून निघतो बाहेर. तुझं दाखव की काम सगळ्यांना. बघा माझा रोहन झाडू मारतोय. अरे उठ ना, इथं पण तो रोहन रोहन इथं माती, ह्य, ह्य, इकडे बघ. आयो बघ, ह्या लाद्यांचा असाच प्रॉब्लेम असतो, थोडाही कचरा याच्यावरती. पण रोहनला जमलंय साफ करायचं, स्वच्छ केलंय त्यानं, एकदम पांढऱ्या शुभ्र लाद्या दिसतात. आपल्याला जर आपल्याकडं पैसा आला ना तर घरात पुट्टी मारायची आणि तो दरवाजा चेंज करायचा आहे, मग झाला आपला सुंदर असं घर.
पुट्टी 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 पटे
मग नंतर दहा वर्ष पण आपण याला चालवू शकतोय.
पुट्टी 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 पुट्टी
असं पण आपल्याला बांधावं तर लागेलच. मला आपलं घर स्वप्न तेवढंच आहे की आपलं एक सुंदर असं घर व्हावं, दोन तीन बेडरूम असावा, एक हॉल असावा, किचन असावा, बाथरूम असावा, एवढं आपलं स्वप्न आहे.
पुट्टी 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 फुली
असं मस्त असं घर असावं म्हणून. आपल्याला जागा अपुरी आहे, नाहीतर आपण एक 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 सामान जमा केला असता आता, पण जागा अपुरी आहे असं झालंय. मग इथून जायचं म्हणलं की असं वाटतंय याला आपण नटवलं सजवलं आणि परत हे सोडून जायचं. आपलं बालपण इथंच गेलं, आपलं जन्म इथंच झालंय. इथं आपल्याला पाण्याचे बोर आहेत दोन घेतलेले, एक सोडत दोन. एवढा पाण्याचं किती अवघड असते ना. धन आहे तो जमिनीतला आपल्याला भेटणारा, तो धन त्या ठिकाणी पण भेटेलच काय. इथं आम्हाला इस्त्री करायच्यात.
तरी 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 करा.
तुमचे पण कपडे आहेत ना, तू काय कर इस्त्री आण बाहेर.
मग मी करू काय?
आणि माझे कपडे पण राहिलेत एक दोन, माझे लय पॅन्ट आहेत त्या सगळ्या प्रेस करून ठेवावं लागेल एका कप्प्यात.
ए बाबा, बघू का बनवायचं?
पाया का पडायला अरे नेमका तुला, म्हणजे अं, का पडतोय पाया सांग बरं, पाया का पडतोय सांग ना. रोहन शाळेचे कपडे तुझे पण दे, माझे पण कपडे आण सगळे उरकून.
माझे सगळे तर वल्ला करून टाकले.
कोणी ओलं केलंय? त्यानं केलंय काय?
हा
तू भिजवून घेतला स्वतःला. रोहन येऊ की कचरा,
बाबा देवा
यो कचरा बघ. चालले काय शाळेत?
लवकर निघ.
कचरा गोळा करतोय एक एक दाण शोधतोय. ज्वारीत कसं खडं निवडतो आपण, तांदळातले खडे. रोहन भांडी घासून टाक रे तेवढी. व ती कपडे कुठे आहेत तू जमा केलेले आजचे?
एका बुक्की मध्ये म्हणा एका बुक्कीत चमून टाकला.
कपडे कुठे आहेत सांग ना. ओले तसंच गुंडाळून ठेवलास भिजलेले कपडे.
शाळा उद्या
भिजलं नाही काय?
आज दिनांक दोन हजार बावीस.
इस्त्री करायची तुझ्या कपड्यांना. शाळा शिकायचं म्हणलं तर नको वाटतंय तुला, घरातली बाकी सगळं काम.
चावी ती तर कुलूप, दुसरं कुलूप टाकतो, तिसरं कुलूप.
हे कुलूप मा म्हणतोय चावीनं तुझं टक्कल फोडेल म्हणतोय मला. देवाचं टक्कल आहे र. तुम्ही माझे टकलाचे दर्शन घ्या, म्हणजे तुम्हाला तिरुपती बालाजीचं दर्शन भेटतंय.
कुणाचे हे जे
<laughs> डोकं ठेवायचं ना असं, इथं डोकं ठेवून. मान दुखायली रे बाबा, मान उडू नको मला पलीकडं. अरे दाब र, दाब.
मला माना की
मला कुठं आण.
एक शब्द बोला का?
हा नीट घाल. तुडवतो काय अरे मी असा पालता झोपतो. अरे तू काय करतो रोहन?
काम कमी नाही इदी तुझ
<laughs> अरे पोरीचा चांगला ड्रेस आहे की तो तिथले तो शाल आण बाहेरची. पाया पुसतो आमचे, <laughs> पाय पुसतो का आमचे?
कुरप अजून घाल
त्याच काय चालू आहे काय माहित.
इस्त्री त्याचं
इस्त्री थांब मी येतोय ना. चला अरे तुझे पण कपडे काढ, सगळ्यांचे कपडे करू.
गरीब कसं
शिकायलोय मी, गाय गरीब आहे मी का नाही.
जय देवा पांडुरंगा
माझ्यावर माया फक्त आर्यनच करते, बाकीची कोण करत नाही.
काय
त्रिशा पण माया करत नाही माझ्यावर.
माझ्याकडं पण तुम्ही
माया करतो पण मी नखरा करतो काय.
एक मिनिटाचे व्हिडिओ झाले.
सॉरी बरं काय, दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला.
कशाला पिलाच को कसं नाही बिलकुल आहे.
चला बाय. कुठं सापाचा पिल्लो आहे काय? हा कसला कशाचा
कशाचा आहे? एवढाच आहे.
आण बरं आर्यन.
आता कुठे आहे येऊ का?
काय आर्यन
अरे बाबा मी मी काय आहे की
हे आहे उंदीराचं पिल्लू आहे, जिवंतच आहे. बार त्याला काय म्हणजे चमडा पण नसलेला.
एवढंच आहे
आता त्याला हात लावावं, त्याला हळूच कुठं सोडावं काय कळना. त्याला हाय त्या हालावरती सोडू, त्याची आई फेकून येऊन घेऊन जाईलच की त्याला. छोटस पिल्लू आहे हे इथं दिसलं काय? तुझी सावली काढ ना.
आणि सुद्धा मोठं दिसायला, मोठं दिसायला तिथं.
मग स्क्रीन मध्ये असंच असतंय, मोठं दिसतंय मी मग तसंच असतंय.
मी सुद्धा मोठं दिसायलो.
मी किती जाडा दिसतो स्क्रीन मध्ये.
येऊ का? केवढा केवढा छोटा केवढा मोठा.
चला
ए भाऊ आहे आला.
लास्ट पर्यंत कुणी व्हिडिओ बघितला असेल त्यांनी कमेंट करा या पिल्ल्याचं काय करायचं. उंदीराचं पिल्लू तिथंच ठेवू का त्याला कागदावर असा घेऊन कुठं बाहेर ठेवू, ते मला कमेंटमध्ये सांगा. जो कोणी तसा सांगेल उंदराच्या बाबतीत कमेंट टाकेल त्यानेच लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला असं आम्ही समजू. चला बाय बाय.
जय Bye bye.